नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण it हा pronoun शिकणार आहोत. It म्हणजे तो, ती, ते. It हे थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट म्हणून कसं वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. इथे सेंटेन्स आहे, It is a cute baby. ते एक गोंडस बाळ आहे. It हे सर्वनाम pronoun लहान बाळासाठी या ठिकाणी वापरलेलं आहे. एक आपल्याला समजलं की it हे लहान बाळासाठी आपण वापरू शकतो. दुसरी गोष्ट बघा आता, It is a story book. ते गोष्टीचे पुस्तक आहे. या ठिकाणी it हे निर्जीव वस्तूसाठी, नॉन लिव्हिंग थिंगसाठी वापरतात हे दुसऱ्या वाक्यामध्ये लक्षात येतं. थर्ड सेंटेन्स पहा, It is a long rope. ती एक लांब दोरी आहे. या ठिकाणी ते आणि या ठिकाणी ती असा अर्थ आपण घेतलेला आहे. It is a long rope. Next सेंटेन्समध्ये पहा, It is my pen. तो माझा पेन आहे. It is important time. तो महत्त्वाचा वेळ आहे. It is mine. ते माझं आहे. It is a black calf. ते एक काळे वासरू आहे. आणि It is a round soap. It is a round soap म्हणजे तो एक गोल साबण आहे. It is a new shirt. तो एक नवीन शर्ट आहे. अशा प्रकारे आपल्याला इटचा वापर तो, ती आणि ते म्हणून करता येतो, परंतु सब्जेक्ट हा या ठिकाणी it येत असतो आणि त्यावेळेस तो थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट असतो. बऱ्याच जणांचं असं असतं की इटचा अर्थ फक्त ते असं घेतात आणि मग चुका होऊन जातात. आता पहा, हे it हे सिंग्युलर आहे आणि त्याचा अर्थ आहे तो, ती आणि ते. हे it कोणाकोणासाठी वापरायचे आहे? तर एक पहिली गोष्ट आहे non living things. Non living things म्हणजे निर्जीव वस्तूंसाठी हे आपल्याला it वापरायचं आहे. दुसरी गोष्ट आहे लहान बाळांसाठी, बेबीसाठी वापरायचं आहे, लिटल बेबीसाठी वापरायचं आहे. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती ॲनिमलसाठी वापरायचं आहे, ॲनिमलसाठी वापरायचं, ॲनिमलला दाखवण्यासाठी आणि हे सिंग्युलर असण्यासाठी. आता दुसरं एक थर्ड पर्सन सिंग्युलर सब्जेक्ट म्हणून येतं ते म्हणजे दे. दे म्हणजे ते. आणि हा दे जे आहे तो काय असतो? प्ल्युरल आहे, प्ल्युरल, प्ल्युरल थर्ड पर्सनच आहे आणि हा थर्ड पर्सनच आहे, थर्ड पर्सन आहे. कोण? दे, थर्ड पर्सन आहे. आणि जो It आहे तो सिंग्युलर आहे आणि तो पण थर्ड पर्सन आहे. बघा परत इटकडे लक्ष द्या. हा It एक तर हा प्रोनाऊन आहे, प्रोनाऊन आहे, सब्जेक्ट म्हणून आपण वापरतो त्याला, सब्जेक्ट म्हणून वापरतो. हा थर्ड पर्सनच आहे, थर्ड पर्सन आहे आणि हा थर्ड पर्सन असून हा सिंग्युलर आहे, सिंग्युलर सब्जेक्ट आहे, सिंग्युलर. अशा प्रकारे आपल्याला It हे सेंटेन्समध्ये कसं वापरतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल. तर इटचा वापर या ठिकाणी सब्जेक्ट म्हणून कशा प्रकारे केला जातो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. इटचे तीनही अर्थ तो, ती, ते हे देखील या व्हिडिओमध्ये पाहण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. अजून एक शेवटचं एक सेंटेन्स आपण इथं पाहूया. आता It rains, It rains, पाऊस पडतो. इथे एस वापरलं कारण सब्जेक्ट थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. It rains म्हणजे पाऊस पडतो, पाऊस पडतो. आता या सेंटेन्सला निगेटिव्ह करताना आपल्याला डजचा वापर करावा लागतो आणि मग होतं it doesn't, does not म्हणजे डझंट, डझंट रेन, पाऊस पडतो नाही म्हणजे पाऊस पडत नाही. याला जर इंट्रोगेटिव्ह करायचं असेल तर हा डज सुरुवातीला घ्यावा लागेल आणि सेंटेन्स तयार होईल डज it rain, पाऊस पडतो का, क्वेश्चन मार्क. इटने तयार झालेले वाक्य कोणतंही असू द्या, त्यामध्ये मेन व्हर्ब आणि हेल्पिंग वर्ब हा डजच असतो. हेल्पिंग वर्ब कोण असतो? डज असतो. निगेटिव्ह करताना मग डझंट करावं लागतं आणि इंट्रोगेटिव्ह करत असताना हा डज सुरुवातीला घ्यावा लागतो. हे देखील आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आजच्या सेशनमध्ये आपण इटचा वापर वाक्यामध्ये सब्जेक्ट म्हणून कसा केला जातो हे पाहिलेलं आहे आणि सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये it third person singular म्हणून कशा प्रकारे वापरलं जातं हे देखील या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे.
शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारचे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.